साक्री नगरपरिषदेच्या स्विकृत नगरसेवकपदी अॅडव्होकेट सुर्यकांत सोनार यांची निवड. अॅडव्होकेट सुर्यकांत सोनार यांची नगरसेवक म्हणून निवड होताच शुभेच्छांचा वर्षाव. साक्री नगर परिषदेमधील विरोधी पक्षाचे स्वीकृत नगरसेवक अशोक गिरी यांनी नुकताच राजीनामा दिल्याने सदर पद रिक्त झाले होते. त्या रिक्त जागेसाठी आज नगर परिषदेच्या विशेष बैठकीत अॅडव्होकेट सुर्यकांत सोनार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ही निवड सर्वानुमते पार पडली असून यावेळी उपविभागीय अधिकारी रोहन कुवर आणि मुख्य अधिकारी देवेंद्र सिंह परदेशी यांच्या उपस्थितीत निवडीची घोषणा करण्यात आली. निवड प्रक्रियेप्रसंगी शिवसेनेचे नेते नगरसेविका सोनल नागरे, नगरसेवक पंकज मराठे, सुमित नागरे, राहुल भोसले, कल्पना खैरनार यांच्यासह अनेक नगरसेवक आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी नगर परिषदेच्या कर्मचारी वर्गाने निवड प्रक्रियेसाठी सहकार्य केले. सुर्यकांत सोनार यांच्यावर विश्वास दाखवून त्यांची बिनविरोध निवड झाल्यामुळे साक्री शहरात राजकीय वर्तुळात आनंदाचे वातावरण आहे. अॅडव्होकेट सुर्यकांत सोनार यांचे सामाजिक क्षेत्रात खूप मोठे योगदान आहे. माजी ग्रामपंचायत सदस्य व त्यांच्या सौभाग्यवती भारती सोनार या नगरसेवक म्हणून निवडून आल्या होत्या. सुर्यकांत सोनार हे प्रभात सांस्कृतिक मित्र मंडळ संस्थापक अध्यक्ष होते. त्यांच्या निवडीबद्दल वॉर्ड क्रमांक 14 कासार गल्लीत फटाकेसह जल्लोषाचा आनंद व्यक्त करण्यात आला. प्रभात सांस्कृतिक मित्र मंडळाचे माजी अध्यक्ष दीपक सोनवणे, गुरव श्रीकांत भोसले, गिरीश चाळसे, बापू भावसार, कांतीलाल गुरव, मनोज रोहडे, माजी सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. नवगणेश मित्रमंडळाचे भैया चव्हाण, बंटी गुरव, मुकेश सोनार, संग्राम भोसले, वैभव सोनार, हर्षल भावसार यांच्यासह सर्व महिला भगिनी त्यांना शुभेच्छा देत पुष्पहार देऊन अभिनंदन केले. शुभ योग म्हणजे आज त्यांचा पुतण्याचा वैभव याचा विवाह सोहळा पार पडला. त्यात हा दुग्ध शर्करा योग झाला असल्याने निवडी प्रसंगी अॅडव्होकेट सुर्यकांत सोनार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले, सर्व राजकीय साक्री शहरातील नागरिकांचे आभार मानले.
नगरपंचायत साक्रीचे स्वीकृत नगरसेवक म्हणून माझी जी नेमणूक झाली त्याबद्दल मी माननीय नानासाहेब नागरे, गटनेता, साक्री नगरपंचायत यांचा प्रथमतः आभारी आहे. माननीय नानासाहेब नागरे यांच्याबाबत साक्री तालुक्यात सर्व प्रसिद्ध आहे की नानासाहेब ज्यांना शब्द देतात तो ते खरा करून दाखवतात आणि त्यांनी मला या नगरसेवकपदी जे नियुक्तीबाबत जो प्रस्ताव ठेवला आणि मला आज सर्व नगरसेवकांनी जे बिनविरोध निवडून दिलं त्याबद्दल मी सर्वांचा प्रथमतः आभार व्यक्त करतो. आणि नानासाहेबांची ही जी निवड आहे, त्यांनी जी काम करण्याची मला संधी दिलेली आहे, या संधीचं मी निश्चितपणे सोनं करून दाखवेन आणि त्यांची निवड सुस्त आहे हे मी त्यांना दाखवून देईन. या निवडीसंदर्भात माननीय जे सुमित ज्ञानेश्वर नागरे, पंकज भाऊ मराठे, सोनालताई नागरे, कल्पनाताई खैरनार व राहुलदादा अरविंदराव भोसले, तसेच सर्व नगरसेवक, पदाधिकारी, माझे मित्र, स्वकीय, नातेवाईक, या सोनार समाजाचे सर्व प्रतिनिधी, सदस्य, ज्ञात अज्ञात ज्यांना माझ्या निवडीबद्दल आनंद झाला असे सर्व स्नेही, या सर्वांचे मी माझ्या थोरात परिवारातर्फे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि हा खरा म्हणजे आजचा दुग्ध शर्करा योग आहे. आजच माझा पुतण्या अक्षय याचा विवाह सोहळ्याची तारीख आहे आणि विवाह मुहूर्त आणि वेळ जवळ समीप येत असताना माझी देखील स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली. हा एक प्रकारे माझ्या जीवनातला सर्वोच्च आणि परमानंद असा आनंद आहे आणि मी याबद्दल मी सर्वांना धन्यवाद करतो आणि सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.